नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पुरंदर तालुक्यातील पुरंदरचे नेते, शिवसेनेचे माजी राज्यमंत्री, विद्यमान आमदार विजयबापू शिवतारे यांच्या होम ग्राउंडवर आलेलो आहोत. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचा पहिला टप्पा आता सुरू होतोय. जिल्हा परिषदेने या गावचे माजी सरपंच आणि कार्यक्षमपणे त्यांच्या पत्नीने सभापतीपद भूषवलेलं आहे. या परिसरात प्रचंड प्रमाणात विकासाचा डोंगर उभा केलेला आहे. जास्तीत जास्त निधी आणून या परिसरातील नागरिकांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशा समीर जाधव यांना, या तरुण उमेदवाराला, सुशिक्षित उमेदवाराला उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळे परिंचे गावात एक उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि एक शिवसेनेची लाट या परिसरामध्ये नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीस आपल्याला पाहायला मिळाली. या परिसरातील कार्यकर्त्यांचं काय मत आहेत नेमकी हे आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, काय नाव तुमचं?
विराज जाधव.
तुमचं काय नाव?
सुशील चव्हाण.
रमेश जगताप. प्रवीण जाधव. बाळासाहेब करवंदे.
सतीश जाधव.
गणेश पारखी.
मुरलीधर यादव.
सुनील शिंदे.
रमेश जाधव.
गणेश दुधाळ.
महादेव गुळुंबे. बाळासाहेब जाधव. उत्तम वाघोले.
दत्तात्रय दुधाळ.
योगेश शिंदे.
आता आपण कार्यकर्त्यांची काय मतं आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, काय आता वीर भिवडी गणामध्ये लक्षात घ्या, ही निवडणूक अतिशय प्रतिष्ठेची आहे. विजय बापूंच्या होमग्राऊंडवर आहे निवडणूक लढवली जाते. काय निवडणुकीत कसं चित्र आहे?
चित्र तर आता सर्व तळागाळातून शिवसेनेच पोषक चित्र आहे, कारण का बापूंचा विकासाचा जो झपाटा आहे, आत्ता अचानकपणे 2 महिन्यात एवढा मोठा रस्ता सायकल ट्रॅकच्या रूपाने ह्या परिसराला मिळाला, तो फक्त बापूंच्यामुळे मिळाला आहे. आणि आत्ता एवढ्या स्पीडमध्ये गुंजवणीचं काम चालू आहे की एक वर्षात गुंजवणीचं पाणी ह्या परिसरात दाखल होईल. त्यामुळे निश्चितपणाने ह्या परिसरातून शिवसेनेला आणि शिवसेनेच्या उमेदवारांना भरघोस असं मतदान होईल.
या परिसरात समीर दादांचं काय नेमकं कशा प्रकारचं नेतृत्व आहे?
आदरणीय या तालुक्याचे आमदार विजयबापू शिवतारे यांच्या माध्यमातून समीर भाऊंनी
सांगता येईल, त्यांना उमेदवारी दिली.
उमेदवारी चांगली आहे, काय उमेदवार आणि उमेदवारी येईल निवडून येईल, काय अडचण येणार नाही.
तुम्हाला काय सांगता येईल?
खरं तर पाहिलं पुरंदर तालुक्यामध्ये जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समितीच्या इलेक्शन लागल्यापासून महत्त्वाचं म्हणजे हे आमच्या गणाचे पहिले जिल्हा परिषद सदस्य दिलीपबाबा यादव यांचं निधन झाल्यानंतर समीर भाऊंचं तिकीट डिक्लेअर झालं.
खरं म्हणजे समीर भाऊ हे आबांच्याच तोडीची माणसं आहेत, कारण आता आबांच्या नंतर आता आमचे नेतृत्व, आम्ही कुठलंही काम घेऊन जरी गेलो त्यांच्याकडे तरी ते समीर भाऊ आमचे काम आबांच्याच पद्धतीसारखेच आमचे करतात ते. त्यामुळं समीर भाऊ हे निवडून यायलाच पाहिजे, कारण शिवसैनिकांच्याकडून खरी जरी ती आबांना श्रद्धांजली तेच खरी म्हणजे होईल. समीर भाऊ हे निवडून आलेच पाहिजे.
समीर भाऊंची उमेदवारी जिल्हा परिषदेला जाहीर झालेली आहे. शिवसेना या परिसरामध्ये भरभक्कम आहे, परंतु आत्ताची परिस्थिती काय?
आता पाहायला गेलं तर सर्वप्रथम नमस्कार, मी गणेश पारखी, आता माजी उपसरपंच आहे परिंचे ग्रामपंचायतचा. तर समीर जाधवांच्या नेतृत्वाखाली आम्ही ग्रामपंचायत 2021 साली लढवली. त्यावेळेस आमच्या 7 आणि 4 अशा फरकाने आम्ही आमची ग्रामपंचायत शिवसेनेची लागली. आपल्या तालुक्याचे विद्यमान आमदार विजय शिवतारे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आणि समीर जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज परिंचे गावात काम करतो. आमच्या परिंचे गाव म्हणजे आमचा जो मतदारसंघ आहे, जो वीर भिवडी आपला जिल्हा परिषद गट, त्याच्यामध्ये सायकल ट्रॅकचं काम हे जास्तीत जास्त प्रमाणात आमच्या मतदारसंघात बसेल हे बापूंनी त्या वेळेस प्रयत्न केले. त्या पाठोपाठ समीर जाधव यांनी देखील आमच्या मतदारसंघात जेवढे जास्तीत जास्त काम करता येतील बापूंच्या माध्यमातून ते त्यांनी पाहिलं. गुंजवणीसारखा खूप मोठा प्रकल्प आज आमच्या भागात होत आहे, 16 गावांना ते पाणी मिळत आहे. तर ते त्यातील बारीक ना बारीक जो बारकावा जो कामांचा जो आहे ते आज आमचे समीर दादा बापूंच्या मार्गदर्शनाखाली बापूंना सांगत आहेत आणि त्या पद्धतीने ते बापू काम करत आहेत. जास्तीत जास्त भागातील लोकांना, जास्तीत जास्त भागातील शेती, ह्या गावातील आमच्या परिसरातील जी शेती आहे ती पाण्याखाली जास्तीत जास्त कशी जाईल हे बारीक ना बारीक जे बारकावे जे आहेत ते समीर जाधव स्वतः बापूंना सांगत आहेत आणि त्या पद्धतीनं त्या L&T कंपनीकडनं कसं काम करता येईल ते करत आहेत. तसेच आज आमचं वीरसारखं मोठं गाव, ह्या वीर गावाला जे देवस्थान आहे मुस्काई मंदिराचं, त्या मंदिरासाठी ब वर्गाचा जो दर्जा असतो तो समीर दादांच्या मार्गदर्शनाखाली आणि बापूंच्या मार्गदर्शनाखाली आज त्याला ब वर्गा दर्जा मिळालेला आहे. तसेच आमच्या मतदारसंघामध्ये जेऊर मानकी या ठिकाणी जो पुलाचं काम भरपूर दिवसांपासून पेंडिंग होतं ते पुलाचं काम देखील समीरदादांनी बापूंच्या पाठीमागे लागून ते काम देखील केलं. म्हणजे नेतृत्व हे असं आहे की जातीपातीमध्ये हे कुठलंच नेतृत्व आज ताब्यात अडलं नाही. मी आज माझ्यासारखा फक्त अल्पसंख्याक आहे, आमचं पारखी आडनावाचं फक्त एकच परिंचात घर आहे आणि मी माझ्या वॉर्डात देखील उभे राहिला नव्हतो. मी 3 नंबर वॉर्डात उभं राहिलो, माझं मतदान 4 नंबर वॉर्डात आहे, माझं माझ्या आई वडिलांचं देखील मला मतदान नव्हतं, तरी देखील फक्त आणि फक्त समीरदादा यांच्या मार्गदर्शनामुळे त्यांनी जे विकास कामं जे मागच्या 5 वर्षात केली होती त्या विकास कामांमुळे लोकांनी मला त्या आमच्या मतदारसंघात निवडून दिलं. आणि आमच्या गावात जातीपातीचं कोणतंही राजकारण आज तागायत समीरदादांनी केलं नाही. आमच्या गावात आता ओपनला महिला हे आहे, सरपंच पद आहे, माळी समाजाचा देखील केला, जाधव म्हणून ऋत्या जाधव त्या देखील सरपंच झाल्या. आणि आता आम्ही शेवट मागासवर्गीय जे आमच्या पुष्पलताबाई दामोदर नाईक नवरे आहेत त्यांना देखील आम्ही आता सरपंच पदाचा मान दिलेला आहे. म्हणजे ओपनची जागा असून देखील सगळ्या समाजाला, सगळ्या घटकाला कसं न्याय देता येईल हे आज काम आमच्या समीरदादांनी केलेलं आहे. आणि हेच काम आमच्या अर्चनाताई ज्यावेळेस सभापती होत्या त्यावेळेस त्यांनी देखील आमच्या गणात काम केलं. आज फक्त गण न बघता आज जिल्हा परिषद जो गट आहे या गटामध्ये जास्तीत जास्त कसं काम करता येईल हे आमच्या समीरदादांच्या मार्गदर्शनाखाली, बापूंच्या मार्गदर्शनाखाली सर्वांनी आमच्या समीर मतदान करावं ही मी सर्व जनतेला विनंती करतो.
सर्व जाती धर्माला बरोबर घेऊन विकासाचं काम करणारे समीर भाऊ यांना या परिसरातून प्रचंड मोठा पाठिंबा दररोज वाढत आहे, अशा प्रकारचा विश्वास कार्यकर्त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेला आहे.
हम तुम्हारे साथ हैं.
विजय बापू तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जय भवानी, जय
जय शिवाजी,
शिवसेना शिवसेना
जिंदाबाद, जिंदाबाद.